काय नेमकी वस्तुस्थिती काय?
वस्तुस्थिती अशी आहे की 22ला ह्यांनी मला गावात बोलवलं. सतत लाईट जाणं, सतत ह्या संपूर्ण पंचकोशीमध्ये तो प्रॉब्लेम होता. मग त्या ठिकाणी राजुरी असेल, हा संपूर्ण पट्टा निमगाव सावापासून सगळीकडे. तर एक दिवस ह्या लोकांनी यांच्या ग्रामपंचायतीमध्ये मला बोलवलं आणि नुकताच करोना कुठे कमी झाला होता. त्याच्यानंतर त्यांनी मला बोलवलं आणि सांगितलं की ताई, आपल्याला असं असं काम घेतलं पाहिजे, फार महत्त्वाचं आहे. तसं पाहिलं तर मी पहिला पत्रव्यवहार करत असताना हा विचार केला की लागून लागून असा किती पैसा लागणार, मला काय अंदाज नव्हता. 5-6 कोटीपर्यंतचा माझा हिशोब होता. परंतु ज्या वेळेला ते इस्टिमेट तयार झालं तर तब्बल 10 कोटीच्या पुढे ते इस्टिमेट गेलं. मग चंद्रकांत दादा पाटील हे पालकमंत्री होते. मी दादांच्या पुढे इथली समस्या मांडली, इथल्या असणारी परिस्थिती मांडली आणि दादांना म्हटलं की दादा, हे अत्यंत गरजेचं आहे, कारण आम्ही एका कोपऱ्याला अगदी शिवजन्मभूमी म्हणवतो, परंतु तिथे शेतकऱ्यांना ना MIDC आहे ना काही आहे, कुठलाही दुसरा सोर्स नाही. शेती हेच जीवनमान आहे आणि जर लाईट नसेल तर काम कसं करणार? आणि सगळ्यांच्या समस्या सांगितल्यानंतर दादांनी तातडीने ते पैसे आम्हाला मंजूर करून दिले. ते पत्र घेऊन सुद्धा मी गावात आले. 23ला मिळालं बरं का पत्र, हे 22 पासूनचा फॉलोअप आहे. ती पत्र सुद्धा आपल्याकडे तशीच आहे. आणि दादांनी माझ्या पत्राची तारीख टाकून त्या ठिकाणी मंजूर करत असताना ते मला पैसे मंजूर करून दिले. ते पत्र घेऊन मी ह्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये आले. ह्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. पण मी त्यांना म्हटलं की ह्याची प्रक्रिया जरा उशिरा होत असते, पैसे खात्यावर येऊ देत, त्याची वर्क ऑर्डर होणार, त्याला फार वेळ जाणार, आपण तेवढा वेळ काढला पाहिजे. तोपर्यंत आपण MECBला सांगून ते पण अधिकारी बोलवले होते. त्यांना देखील सांगितलं की या लोकांची समस्या कशी आत्तापुरती तात्पुरती कमी होऊ शकते, पूर्ण बंद होऊ शकणार नाही पण कमी तर करू शकतो ना, तर त्याची तीव्रता कमी झाली पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. तशा पद्धतीच्या सूचना देखील आपण दिल्या. यानंतर निश्चितपणाने गेल्या लोकसभेच्या आधीच हे काम टेंडर झालं, मंजूर झालं, सगळं झालं. म्हणजे मंजुरी आधीच झाली होती पण टेंडर आणि पैशाची तरतूद झाली. आणि मग त्यांचा सारखा पाठपुरावा होता की बाबा आपण भूमिपूजन घेऊया. म्हटलं आता निवडणुका लागल्यात, आचारसंहिता लागली, आपण घेऊ शकत नाही, होऊ देत लोकसभा, त्याच्यानंतर बघू. पण लोकसभा झाली, विधानसभा आली, मी देखील त्याच्यात गुंतली होती म्हणून ते राहिलं. परंतु आत्तासुद्धा 2 महिन्यापासून मी फॉलोअप घेत होती. या ठिकाणी ठेकेदार मागच्या वेळी आला आणि साफसूफ करून काम सुरू करायच्या तयारीत होता. 2 महिन्यापूर्वी मला जेव्हा इथून कळवलं सतीश भैयांनी, ग्रामपंचायतीने, तर मी तातडीने त्याला बोलावून घेतलं आणि म्हटलं असली कुठली घाई करायची नाही. बांगरांनाही बोलून घेतलं, कार्यकारी अभियंता मंचर, आणि म्हटलं याला घाई करायला सांगू नका. काम आम्ही एवढी वर्ष वाट पाहिली ना, मग ते काम योग्य रीतीने मंत्री त्या खात्याचा येऊ दे, त्यांनी ते ठिकाणी भूमिपूजन करू दे, म्हणजे देणाऱ्यालाही समाधान. चंद्रकांत दादांनाही आपण सांगितलं पाहिजे, ते पुण्यातले आहेत आणि सहपालकमंत्री आहेत, ते देखील या ठिकाणी आले पाहिजेत, कारण त्यांनी ते काम दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीची चर्चा झाल्यावर त्यांनी तातडीने सांगितलं त्या ठेकेदाराला की बाबा रे, तुला साफसफाई करायची आहे निश्चित कर, पण आधी आपल्याला वेळ तर मिळू दे.
आणि मग जे काय करायचं असेल करायला गेलं तर 4 दिवसात होतं, नाही केलं तर 4 वर्ष काय 40 वर्ष होत नाही. आपण कोल्हेमळ्यातला रस्ता बघितला, 40 वर्ष न्याय नाही शेतकऱ्यांना, ते सुद्धा आपणच देतोय, दादाच्या माध्यमातूनच देतोय. आणि मग या ठिकाणी सुद्धा त्या पद्धतीच्या सूचना दिल्यानंतर आता आम्हाला अचानक 4 दिवसापूर्वी कळतंय गेल्या आठवड्यात की बाबा 22 तारखेला याचं भूमिपूजन धरलं जात आहे, पालकमंत्री हे भूमिपूजन घेणार आहे. आमचं काही म्हणणं नाही, पालकमंत्र्याने निश्चितपणाने सहपालकमंत्र्याला बरोबर घेऊन हे भूमिपूजन घ्यावं तर सगळ्या कार्यकर्त्यांचं समाधान होईल. आणि ग्रामपंचायत हा केंद्रबिंदू असतो गावाचा, त्या ग्रामपंचायतमध्ये महिला सरपंच आहे, सदस्य आहेत, त्यांना देखील विश्वासात घेतलं पाहिजे. कारण गाव करतो, राव करत नाही, राव मोठा नसतो, गाव मोठा असतो. आणि ही सिस्टम असताना या ठिकाणी ग्रामपंचायतीला सुद्धा विश्वासात घेतलं गेलं नाही. त्या ताईलाही थोडं वाईट वाटलं की आम्ही आल्यानंतर आम्ही एवढं मोठं काम आणि ह्या कामाचं या ठिकाणी होत असताना त्यांनी सुद्धा मला म्हटलं की तुमच्या हस्ते तुम्ही यावं. म्हटलं मी तर येणार, पण माझ्या ज्या वेळेला ज्यांनी काम दिलंय ते या ठिकाणी आहेत ना, ते देखील मंत्री आहेत, ते देखील या ठिकाणचे सहपालकमंत्री आहेत, त्यांचं देखील त्या ठिकाणी प्रोटोकॉल पाळला गेला पाहिजे, सगळ्यांचा मान सन्मान ठेवला गेला पाहिजे. मग त्या ठिकाणी असणारा तुमचा तालुक्याचा आमदार असेल, खासदार असेल, सगळ्यांचा प्रोटोकॉल पाळा. पण युतीमध्ये जर आपण आहोत तर युतीचा धर्म पाळायला आधी शिकलं पाहिजे. आणि हे जर मागे पण अतुल बेनक्यांनी असंच केलं आणि म्हणून मागच्या वेळचा प्रकार घडला आणि त्याला नाहक अजित पवार दादांना सामोरे जावं लागलं. असं आपल्या नेत्याचा कुठेही अवमान होऊ नये हे पहिलं आपल्या कार्यकर्त्याला कळलं पाहिजे, प्रतिनिधित्व करणाऱ्या नेत्याला कळलं पाहिजे. त्याला जर हे कळलं तर निश्चितपणाने त्याच्या नेत्याची मान कधीच खाली झुकत नाही. आणि पालकमंत्री म्हणून त्यांनी जरूर यावं, पण सहपालकमंत्री म्हणून चंद्रकांत दादा यांना देखील बोलवावं, ग्रामपंचायतीला विश्वासात घ्यावं, आशाताईला विश्वासात घ्यावं, सगळ्यांना विश्वासात घेऊन हे काम करावं आणि तरच भूमिपूजन या ठिकाणी करावं. अन्यथा आम्ही त्याच्या आधी भूमिपूजन करून टाकणार, टाकणार म्हणजे टाकणार.
म्हणजे तुम्हाला जर विश्वासात घेतलं, चंद्रकांत दादांना कार्यक्रमाला बोलवलं तर तुमची हरकत नाही.
तर निश्चितपणाने गुन्ह्यागोविंदाने कार्यक्रम होईल आणि तसं होणार नसेल तर आम्ही त्याच्या आधी करून घेऊ.
तुम्ही मगाशी म्हणाले बाबा युतीचा धर्म पाळला पाहिजे.
पाळला पाहिजे.
आता जे आपल्या पाणीपूजन झालं त्या पाणीपूजनाच्या कार्यक्रमाला माजी आमदार अतुल बेनके यांनाही विद्यमान आमदारांनी बोलावलं नाही.
हा नाही नाही, एक मिनिट, तो त्यांचा प्रश्न आहे हो, त्यांनी त्यांच्या बोकांडी बसावं.
तुम्ही आता माहिती
आम्ही नाही कधी कोणाचा अवमान केला, त्यामुळे आम्ही या ठिकाणी कोणी आमचा अवमान केलेला सहन करणार नाही. आम्हाला आमचा मान मिळवता येतो. तो रवींद्र चव्हाण साहेब जेव्हा माझ्या वाढदिवसाला आले इथे नारंगावमध्ये, त्यावेळेला आपण कॉन्क्रिटीकरणाचं जे काम मंजूर केलं होतं, त्याचं त्या रस्त्याचं जे काम होतं त्या रस्त्याचं काम करायचं, त्याचं नारळ फोडायचा, तर मंत्री आलेत म्हणून आम्ही स्वतः नानांनी फोन करून सांगितलं अतुल बेनकेंना की आपण आमदार आहात, हे असं असं रस्त्याचं काम आहे, मंत्री आले आहेत तर आपल्याला हे काम नारळ फोडून घ्यायचा का, तुम्ही आहात का? तर त्यावेळी सुद्धा त्यांनी सांगितलं की मी नसलो तर काय झालं, त्या खात्याचा मंत्री आहे तर करून घ्या, पण विचारल्याशिवाय नाही. कारण त्या व्यक्तीला माहिती असायला पाहिजे, त्या व्यक्तीचं तिथे येणं गरजेचं आहे हे समजून घेतलं पाहिजे आणि त्याचा मान सन्मान आपण राखला पाहिजे. तो आम्ही करतोच, कारण आम्हाला ती शिस्त आहे की नेत्याचा मान कसा राखावा, पक्षाची इभ्रत कशी राखावी, ती पक्षाची वाचणारी ताकद वाढवायची असते, घटवायची नसते, नाव लौकिकेला आणायची असते, संपवायची नसते. यांनी मागच्या वेळेला सुद्धा पर्यटनाच्या कार्यक्रमात मिटिंग पर्यटनाची लावली प्रशासनाने आणि दुसऱ्या कुठल्याही पक्षाला न बोलवता तो पक्षाचा कार्यक्रम असल्यासारखं वागले, त्याच्यामुळेच आम्हाला चीड व्यक्त करावी लागली.
तहसीलदारांनी पत्र काढले.
तहसीलदारांनी पत्र काढलं. मी त्यांना त्याच रात्री त्या ठिकाणी असणारा GR पाठवला की प्रोटोकॉल काय म्हणतो, त्याच्यामध्ये काय सांगितलं गेलेलं आहे. ही जर मीटिंग प्रशासनाची आहे तर तिथे सर्वांचं येणं महत्त्वाचं आहे, सगळ्यांच्या आपल्या भावना आहेत. कारण कधीतरी काँग्रेस सत्तेत होतं, कधीतरी राष्ट्रवादीचे देखील आमदार होते, शिवसेनेचे आमदार होते, मग सगळ्यांच्या काहीतरी भावना आहेत, त्या पक्षाच्या असणाऱ्या प्रतिनिधींच्या भावना आहेत, त्या ठिकाणी व्यक्त केल्या जातात आणि सगळे मिळून हा जगन्नाथाचा रथ आहे, एकट्या दुकट्याचं काम नाही, तो हाकायचा असेल कारण पर्यटन हा या जुन्नर तालुक्याचा गाभा आहे आणि मग हा जर आपल्याला खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीने घडवायचा असेल, करायचा असेल तर सगळ्यांचे सहकार्य घेतलं पाहिजे, सगळ्यांची मतं जाणून घेतली पाहिजे आणि मग त्याच्यातून काहीतरी केंद्रबिंदू काढून चांगल्या पद्धतीचं काम, उत्तम काम आपण उभं केलं पाहिजे. ही भावना लोकप्रतिनिधीची पाहिजे. तो जनतेतला माणूस करू शकतो, जनतेतला माणूस नसेल आणि मस्तवान झालेला असेल तर नेत्याने सुद्धा त्याला चपराक बसवली पाहिजे, अशी आमची भावना आहे.
राज्यामध्ये तुमची आता युती आहे, राज्यामध्ये मेळ आणि तालुक्यामध्ये मग अवमेळ दिसतोय.
नाही नाही, मला राज्यात मेळ आहे आणि इथे अवमेळ कोणामुळे आहे तो जाणून घ्यायचा, जनतेलाही कळतं. आज सरपंच महिला आहे म्हणजे महिला चांगलं काम करत नाही असं म्हणायचं का? महिलांना काही कळत नाही असं समजायचं का? मग त्या सरपंच ताईबरोबर बाकीच्याही जवळजवळ प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये 33% वाटा त्यांचा आहे, 51%.
50%.
मग 51% त्या पुरुषांपेक्षा जास्त आहे. मग त्या 51% असणाऱ्या महिलांना जर तुम्ही विचारात घेणार नसाल, विश्वासात घेणार नसाल तर मग तुम्हाला काय म्हणायचं, तुम्हाला आम्ही काय समजायचं? त्यामुळे हे असा मनमानी कारभार आम्ही खपवून घेणार नाही.